नमस्कार, सरिताज रेसिपीमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण दुधी भोपळ्यापासून खूप छान असे थालीपीठ बनवणार आहोत. त्याआधी जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. सगळ्यात आधी मी इथे अर्धी दुधी घेतलेली आहे, तिला स्वच्छ धुवून तिचं साल काढून घेतलेलं आहे. आता आपण याला किसून घेणार आहोत. तर तुम्ही इथे पाहू शकता मी दुधी किसून घेतलेली आहे. यामध्ये आपण लसूण आणि जिऱ्याची पेस्ट घालून घेणार आहोत. आता त्याचबरोबर यामध्ये आपण तिखट घालून घेणार आहोत. मी इथे 2 चमचे तिखट घालून घेतलेलं आहे. आता यामध्ये धनेपूड घालून घ्यायचं आहे, थोडीशी हळद घालून घ्यायची आहे. आता मी यामध्ये सांबार मसाला घालून घेणार आहे. सांबार मसाला घातल्यामुळे या थालीपीठला टेस्ट खूप छान येते. 1 चमचा सांबार मसाला आपल्याला यात घालून घ्यायचा आहे. आता यामध्ये चवीपुरता मीठ घालून घ्यायचं आहे. सगळे मसाले यामध्ये घालून घेतल्यावर आपल्याला यामध्ये अर्धा कप बेसन पीठ घालून घ्यायचं आहे. त्याचबरोबर अर्धा कप आपल्याला तांदळाचं पीठही घालून घ्यायचं आहे. आणि आता यामध्ये थोड्याशा ओवा क्रश करून आपल्याला घालून घ्यायचे आहे. आता हे सगळं जिन्नस आपल्याला एकजीव करून घ्यायची आहे. यामध्ये गरज असेल तरच आपल्याला पाणी घालायचं आहे आणि याचा व्यवस्थित गोळा असं तयार करून घ्यायचा आहे. छान असं सगळं पीठ मळून घेतलेलं आहे. आता आपण थालीपीठ बनवायला घेऊया. त्यासाठी मी इथे एक कापड घेतलेला आहे, खाली पोळपाट ठेवून घेतलेला आहे आणि हा कापड आपल्याला ओला करून घ्यायचा आहे. यावर मी अजून थोडंसं पाणी घालून घेणार आहे. आणि आता मळून घेतलेल्या पिठातून आपल्याला एक छोटासा गोळा घ्यायचा आहे आणि त्याला या कापडावर ठेवून अशा पद्धतीने आपल्याला थापून घ्यायचं आहे. हात आपल्याला पाण्याने ओला करून घ्यायचा आहे, म्हणजे पीठ आपल्या हाताला चिपकणार नाही. अशा पद्धतीने आपल्याला थालीपीठ थापून घ्यायचं आहे. हे थालीपीठ आपल्याला जास्त जाड किंवा बारीक करायचं नाही, नाहीतर ते जळायची शक्यता असते. आता एका साईडला मी तवा गरम करायला ठेवलेला आहे. तवा आपला छान असा गरम झाला की यावर आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे. तेल लावल्यामुळे आपले थालीपीठ हे खाली चिपकणार नाहीत. तवा छान असा गरम झालेला आहे. यावर आता आपण थालीपीठ टाकून घेणार आहोत.
थालीपीठ थापत असताना जर कापड आपला चांगला ओला झालेला नसेल तर थालीपीठ हे चिपकायची शक्यता असते, त्यामुळे कपडा व्यवस्थित ओला करायचा तरच तो तव्यावर व्यवस्थित निघतो. पाहू शकता एक बाजू छान अशी कोरडी झालेली आहे. आता आपण याला परतून घेणार आहोत आणि दुसऱ्या बाजूनेही मध्यम आचेवर याला शेकून घेणार आहोत. आता यावरून आपल्याला थोडंसं तेल टाकून घ्यायचं आहे आणि दुसऱ्या बाजूला परतून घ्यायचं आहे. दुसऱ्या बाजूलाही आपल्याला थोडंसं तेल यावर टाकून घ्यायचं आहे आणि परत परतून घ्यायचं आहे. पाहू शकता खूप छान असे आपले थालीपीठ तयार झालेली आहेत. अशाच प्रकारे मी राहिलेली थालीपीठे तयार करून घेतलेली आहेत. हे थालीपीठ दिसायला जेवढे छान दिसतात तेवढेच खायलाही खूप टेस्टी लागतात. तुम्ही ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करा. लहानांपासून मोठ्यांपर्यंत ही रेसिपी सगळ्यांना खूप जास्त आवडते. ही रेसिपी कशी झाली आहे मला कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. Thank you.